नाव चंद्रकांत बाबुराव जाधव, मुक्काम पोस्ट शिये, तालुका करवीर, जिल्हा kolhapur. मी tractor खरेदीसाठी त्या 23/12/96ला सोसायटी अधिक KDC बँकेच्या माध्यमातून प्रकरण केलं होतं. tractor साठी कोल्हापुरातील एजंटकडं DD दिला. DD दिल्यावर मला त्यांच्याकडून फसवणूक झाली. मी व तसं माझ्यासारखे आणखीन 8 जण होतो, तेही शेतकरी होतं. त्यांची फसवणूक झाल्याला लक्षात आल्यावर आम्ही 8 जण 9 जण एकत्रित आलो. एकत्रित kolhapur ग्राहक न्यायालयामध्ये आम्ही 97 साली केस दाखल केली. केस दाखल केल्यानंतर 97चा आमचा ते केस दाखल केलेला निकाल आमच्यासारखा kolhapur ग्राहक न्यायालयात लागला. कंपनीने आणि अधिक एजंटने त्याचं अपील करत मुंबईच्या हायकोर्टात घातले. मुंबईच्या हायकोर्टाचाही निकाल आमच्यासारखा झाला. 9 जणांची एकत्रित संघटना होती, ती आमची अगदी मजबूत झाली. लढा चालू ठेवण्याची आमची मनोवृत्ती चांगली झाली. पण त्याच्यानंतर तिने दिल्ली नॅशनल कमिशनला कंपनीनं अपील केलं. नॅशनल कमिशनला ज्यावेळी अपील केलं त्यावेळी बी आम्ही खचून न जाता आम्ही नॅशनल कमिशनपर्यंत गेलो. नॅशनल कमिशनचाही निकाल आमच्यासारखा झाला. 10 ते 12 वर्षानंतर त्या मध्यंतर काळात गेली. मध्यंतरच्या 10-12 वर्षात आमचं आर्थिक बी भयानक म्हणजे काय टंचाई आली आम्हाला व बँकांनी आम्हाला तगादा लावला वसुलीसाठी. त्याच्यानंतर कंपनीनं सुप्रीम कोर्टात अपील जोडलं. सुप्रीम कोर्टात अपील ज्यावेळी जोडलं त्यावेळी आमच्यापैकी 9पैकी काही थोडी लोकं मयत झाली. त्याच्यातील काही लोकांची मानसिकता तयार न होता ती सोडून देवे असा विषय झाला. का तर कोण भांडत बसायचं सुप्रीमबरोबर, कोण दाद मागायचे. त्यावेळी आम्हाला खासदार राजू शेट्टी साहेबांनी बळ दिलं, काय लागेल ते मी मदत करतो, पण तुम्ही तटू नका, न्यायानं असं भांडत जावा, दाद मिळेल असं सांगितलं. मग त्याच्यानंतर आम्हाला धीर आला. तिने दिल्लीत आमची राहण्याची बी व्यवस्था मोफत केली. ज्या ज्यावेळी आम्ही तारखेला दिल्ली जाईल त्यावेळी मोफत व्यवस्था केली. त्यानंतर आमचा सुप्रीमचा निकाल 2016ला 17ला लागला. आता तो आमच्यासारखा लागला. असं बऱ्याचदा शेतकरी जे अवजारे खरेदी असो, इतर काही शेतीसाठी लागणाऱ्या खरेदीच्या माध्यमातून बरेचसे एजंट कंपन्या असं फसवणूक करत जातात. पण शेतकरी एक असा वर्ग आहे की कोणाला दाद मागायची, काय करायचं, आपलं गेलं ते जाऊ दे, पळतेल्याच्या पाठीमागून न जाता सोडून द्यावा असा विषय घेत जातात शेतकरी. पण असं न करता प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्याची फसवणूक झाली आहे त्यांनी संघटित होऊन जर न्यायालयाने दाद मागत गेले तर भले 20-22 वर्षे 25 वर्षे गेली तरी न्यायालयाची दाद मिळते. हे आमच्या ह्या 9 जणांच्या tractor खरेदीच्या घोटाळ्यातून आम्हाला अनुभवायला आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी असं काही फसवणूक झाली तर दाद ही मागावी.